यानंतर अजून एक कार्यक्रम की जसं सरांनी मगाशी उल्लेख केला की आम्ही शब्द टाकला आणि लगेच तो शब्द म्हणजे त्याला नकार किंवा विचारून सांगतो असं काही हेच नाही. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना शाखा व्हेळ आणि मोगरगावचे सर्व पदाधिकारी, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, सर्व सचिव असतील, सर्व कार्यकर्ते म्हणतो मी आणि ग्रामस्थ, या सगळ्यांच्या वतीनं आपल्या शाळेसाठी म्हणजे नवीन आपण इथे या ठिकाणी ऑफिस आता सुरू करतोय, अतिशय चांगल्या प्रकारच्या आणि मजबूत अशा स्टँडर्ड 10 खुर्च्या या ठिकाणी आपल्या प्रशालेला देणगी मिळालेली आहे. मला माहित आहे की दुसऱ्यांचं भलं करायला कोणत्याही पदाची किंवा पैशाची गरज नसते, मनात फक्त चांगली भावना लागते. खिशात किती आहेत हे महत्वाचं नाही, त्यापेक्षा आपण खुशीत किती आहोत हे महत्वाचं आहे. अर्थातच ही आपली मोजता न येणारी श्रीमंत असलेली ही माणसं यांनी बाबा बसलेले काहीतरी मोठे श्रीमंत आहेत अशातला भाग नाही, किंवा मला जे म्हणजे देणगी दिलेली आहे हे मोठे श्रीमंत आहेत अशातला भाग नाही, मात्र जी मनाची श्रीमंती असलेले ही सर्व आमचे हे व्हेळ मोगरगावचे शिवसैनिक असा शब्द मी वापरतो, यांनी आमच्या शाळेसाठी 10 खुर्च्या दिल्याबद्दल आपण टाळ्यांच्या गजरामध्ये या सर्वांचं आपण पुन्हा एकदा कौतुक करूया. आणि हा खुर्ची वितरणाचा जो कार्यक्रम आहे किंवा बाकीचा आहे ते मी आदरणीय भाऊंना विनंती करतो की तुम्ही आपल्या शाखेमार्फत हा कार्यक्रम इथून पुढची सूत्र सगळी स्वीकारा.
तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर या संस्थेच्या रुक्मिणी भास्कर विद्यालयामध्ये आज 15 जून 2024ला शाळेचा शैक्षणिक वर्षाचा पहिला दिवस आणि याच दिवशी शाळेमार्फत नवागतांचं स्वागत होत असताना आपल्याला जो काही हात द्यायचा आहे मदतीचा म्हणूया, देणगीचा म्हणूया किंवा दानवृत्तीचा, तो आजच सुरू आपण करूया या पद्धतीचा विचार सगळे मुंबईकर मंडळी आणखीन इथले ग्रामस्थ यांच्यामध्ये चर्चा होऊन तयार झाला आणि त्यामुळं आज या पद्धतीचा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. पुन्हा पुन्हा सुरुवातीपासूनच्या सगळ्या गोष्टी बोलण्यापेक्षा आज हा कार्यक्रम होत असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखा व्हेळ आणि मोगरगाव यांच्या माध्यमातून मग मुंबईकर आणखीन ग्रामस्थ असं सगळे एकत्र येऊन हा कार्यक्रम आम्ही करायचं ठरवलं. रुक्मिणी भास्कर विद्यालयाच्या सर्व सन्मान्य गुरुजन वर्गांनी त्याला साथ दिली, त्यामुळं त्यांना देखील धन्यवाद देतो आणि तो कार्यक्रम आज आपण या ठिकाणी संपन्न करणार आहोत. 13 तारखेला शिवसेनेचे युवा अध्यक्ष, शिवसेनेचे नेते आहेत आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे पर्यावरण आणि पर्यटन माजी मंत्री आदरणीय आदित्यजी ठाकरे यांचा 13 जूनला वाढदिवस साजरा झाला. या वाढदिवसाच्या निमित्तानं लांजाला इयत्ता 10वी आणि 12वीच्या प्रथम 3 क्रमांक आलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव कार्यक्रम आग्रे हॉल येथे संपन्न झाला आणि तालुक्यातील यशस्वी विद्यार्थी त्या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित होते. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं म्हणूया, त्याचं औचित्य साधून आज शाळेच्या पहिल्याच दिवशी हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी संपन्न करतोय. सरांनी म्हटल्याप्रमाणे या सगळ्या गेल्या 18 वर्षाच्या कालखंडामध्ये म्हणजे दीड तप झालं, 12 वर्षाचं एक तप आहे आणि दीड तप या पद्धतीची उपासना म्हणूया या शाळेनं, गुरुजन वर्गानं आणि विद्यार्थी वर्गानं इथे संपन्न केली, यशस्वी केली. आज या शाखेच्या वतीनं आम्ही ज्या गुरुजन वर्गांनी या ठिकाणी ही जी यशस्वीता म्हणूया, यश म्हणूया, परंपरा जी निर्माण केली त्याबद्दल शाखेच्या वतीनं गुरुजन वर्गांचा सन्मान या ठिकाणी करावा असं आमच्या मनामध्ये आहे. मी आमच्या गावचे गावकर सन्माननीय राजा गावकर यांना विनंती करतो की आपण आपल्या मुख्याध्यापक तरडकर सर यांना शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करावा. पालक आता आलेले आहेत साखळकर, त्यांना विनंती करतो की आपण मॅडमचा सन्मान करावा. सन्माननीय साळवी सर यांचा देखील सन्मान वासुदेव गाडे यांना विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करावा. तुम्ही सर तिथे सर, एक मिनिट, आपल्याला बसता येत नाही जास्त. सन्माननीय कांबळे सर यांचा सन्मान अनवर पन्याकर यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो.
दहावीच्या 100% यशामध्ये म्हणजे गेली 18 वर्ष, आता हा 18 वर्ष सगळाच हा स्टाफ आहे. म्हणजे 2003 सालापासून जे लोक कायम झाले त्याच्यामध्ये सगळे लोक हे गुरुजन वर्ग आहेत आणि त्याच्यामध्ये शिक्षकेतर कर्मचारीसुद्धा आहेत. त्याच्यामुळं या सगळ्या यशामध्ये म्हणजे शाळेचं अध्यापनाचं काम आणि शिस्तीचं काम हे सगळे गुरुजन वर्ग करत असतात. त्याचबरोबर शाळेचं व्यवस्थापन आणखीन कार्यालयीन कामकाज याच्यामध्ये जे हातभार लावतात ते आपल्या शाळेचे सन्माननीय अमोल पळसुलेदेसाई यांचा देखील सन्मान या ठिकाणी करावा अशी या मनामध्ये आहे. आणि मी सन्माननीय प्रकाश शिकटे यांना विनंती करतो की अमोल पळसुलेदेसाई यांना देखील या ठिकाणी सन्मान करावं, कारण या सगळ्या प्रक्रियेमध्ये यांचा देखील गुरुजन वर्गांबरोबर मोलाचा सहभाग किंवा मोलाचा वाटा आहे. आपण सन्मान करावं. त्याचबरोबर प्रमोद तांबळे यांना विनंती करतो की त्यांनी या श्रीयुत तुकाराम शिकम यांना विनंती करतो की प्रमोदचा आपण सन्मान या ठिकाणी.
आजच्या या ज्या अतिशय सुंदर अशा ऑफिस चेअर ज्या मजबूत आहेत, अगदी नॅशनल कंपनीच्या नाही आहेत, म्हणजे द्यायचं तर काहीतरी द्यायचं अशातला भाग नाही, अतिशय मजबूत अशा 10 खुर्च्या दिल्याबद्दल आम्ही आमच्या शाळेच्या वतीनं मी.
आदरणीय तरवडेकर सरांना विनंती करतो की सर्व तुमच्या सर्वांच्या वतीनं ज्यांनी या शाळेची मुहूर्तमेढ रोवली आणि जवळपास 2 तप झाले शाळा सुरू होऊन, आणि मला वाटतं रौप्य महोत्सवी वर्ष पण हे अगदी या वर्षीच आता हे होत आहे आपलं. तर ज्यांनी या शाळेची मुहूर्तमेढ रोवली आणि याचा वटवृक्ष होताना स्वतः पाहताय आणि तुम्हा सर्वांचं या ठिकाणी प्रतिनिधित्व किंवा तुमच्यामध्ये बाबा मी कोणतरी मोठा कार्यकर्ता आहे अशातला भाग नाही, मी तुमच्यातलाच आहे म्हणून सगळी जबाबदारी आपणच, म्हणजे सूत्रसंचालनाला पण आपणच, काय शाली द्यायचं झालं तर आपणच, बुके आणायचं झालं आपणच, असे अगदी हिरिरीचा तरुण मी म्हणेन असा शब्द वापरतो. आदरणीय दिलीप भाऊ यांचा आमच्या शाळेच्या वतीनं आदरणीय तरवडेकर सर यांनी शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करावा अशी मी विनंती करतो. कट कर.
आपण या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे भेळ आणि मोगरगावचे सगळे जे पदाधिकारी की ज्यांच्या माध्यमातून एकत्र येऊन हा कार्यक्रम इथं संपन्न होतोय, त्या सर्वांचं ऋण घेत आपण या ठिकाणी मानसन्मान करून दिला त्याबद्दल आपण सर्वांना मी धन्यवाद देतो. आज 18व्या वर्षातल्या इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांनी आणि गुरुजन वर्गानं अतिशय मेहनत घेऊन 10वीमध्ये 100% यश संपादन केलेलं आहे आणि सरांच्या म्हणण्याप्रमाणे आत्तापर्यंतच्या मेरिटमध्ये या वर्षीचे विद्यार्थी ते अगदी उच्च स्तरावर आहेत आणि त्यामुळं त्याचा अभिमान आम्हा सर्वांच्या ठिकाणी आहे. आज शाखेच्या वतीने इथे प्रथम, द्वितीय आणि तृतीय दोन विद्यार्थी आहेत, त्यामुळं एकूण 4 विद्यार्थ्यांना या ठिकाणी आपण भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान त्यांच्या यशाबद्दल इथे करणार आहोत. तर मी त्याचबरोबर चैताली चंद्रकांत धावडे, तृतीय क्रमांक सानिका विजय शिगम आणि कोमल परशुराम शिगम या दोघांना विनंती करतो की आपण व्यासपीठाजवळ या. मी दत्ताराम शिगम यांना विनंती करतो की आपण कोमल परशुराम शिगम हिला भेटवस्तू देऊन तिचा सन्मान करा. मी सन्मान्य प्रकाश बाखरकर यांना विनंती करतो की सानिका विजय शिगम.
आणि कविता यांना भेटवस्तू देऊन सन्मान करावा.
हा, टाळ्या वाजवा की. टाळ्या रिधेमध्ये येईना. ठाकरे शिवसेना शाखा वेळ मोगरगाव यांच्या वतीनं इयत्ता 10वीच्या मुलांचा भेटवस्तू देऊन सन्मान सत्कार आणि त्याचबरोबर आपल्या प्रयोगशाळेसाठी 10 खुर्च्या आणि मला वाटतं सर्वांसाठी मिठाई पण आहे. या सत्कारातून आपण एक फक्त गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे. मी मगाशी म्हटलं की बसलेली मंडळी खिशात पैसे जास्त आहेत म्हणून उधळत आहेत अशातला भाग नाही. देण्याची वृत्ती आपल्याकडे असली की ऑटोमॅटिक आपल्याकडे ते पैसा पण ऑटोमॅटिक येतो. भाऊ जसं म्हणाले, खिशातला जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत हात घालत राहायचं आणि संपल्याशिवाय दुसरा येत नाही, हे तितकंच खरं आहे, अगदी 100% खरं आहे. पण दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी फक्त मला एक फक्त सांगावं म्हणजे सांगायला आवडेल की निसर्गाच्या किमयेनं आपल्याला हात घाण झाल्यानंतर हात साबणाने धुवायची सवय लावू. निसर्गाच्या किमयेनं आपल्याला हात घाण झाल्यावर हात साबणाने धुवायची सवय लावू. तशी आता चांगल्या विचारानं मन धुवायची सवय लावून घेऊया. म्हणजे मनातील अहंकार असेल, स्वार्थ असेल, कपट असेल, द्वेष असेल निघून जाईल आणि आपल्यातली माणुसकी मात्र सदैव जिवंत राहील. अशी माणुसकी आपण सदैव जिवंत ठेवूया. ती माणुसकी सदैव जिवंत ठेवूया आणि आपल्या गावाचा विकास, आपल्या वाडीचा विकास, आपल्या तालुक्याचा विकास आणि आपल्या परिसराचा विकास करण्यासाठी प्रयत्नशील राहूया. अशीच या दहावीच्या मुलांना या ठिकाणी विनंती, आवाहन आणि सदिच्छाही व्यक्त करतो.
या गावचे आराध्य दैवत श्री जुगाईदेवी हिला नतमस्तक होऊन विद्येची आराध्य देवता सरस्वती माते हिला वंदन करून आज रुक्मिणी भास्कर विद्यालय व्हेळ या शाळेमध्ये नवागतांचे स्वागत आणि इयत्ता 10वी 2024मध्ये उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत समारंभ आज 15 जून पण होत असताना या कार्यक्रमाचे व्यासपीठावर या शाळेचे संस्थापक माननीय दिलीपभाऊ पळसोळे देसाई, त्याचप्रमाणे या गावचे माजी सरपंच सुरेशभाऊ शिगम, त्याचप्रमाणे या वासुदेवजी गाडे, या गावचे सर्व गावकर मंडळी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे सर्व पदाधिकारी, गटप्रमुख, शाखाप्रमुख, उपशाखाप्रमुख, संघटक आणि या शाळेचे मुख्याध्यापक आणि त्यांचे सहकारी, आज आपण नवगता इयत्ता 8वीमध्ये ज्या मुलांनी प्रवेश घेतला आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना मी आमच्या वतीने, या गटाच्या वतीने मी त्यांचं स्वागत करतो, त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि इयत्ता 10वी उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना मी पुढील त्यांना वाटचालीस शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यांना 2 मिनिटं शुभेच्छा द्याव्यात.
नमस्कार सर्वांना.
आवाज आवाज कधी
आज रुक्मिणी भास्कर वेळ विद्यालय येथे गुणगौरव समारंभ पार पडतोय. आमच्या शाखेच्या वतीने जे व्यासपीठावर मान्यवर उपस्थित आहेत त्यांचं मी हार्दिक स्वागत करतो. त्याचप्रमाणे शिक्षक वृंद, विद्यार्थी वर्ग या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आणि आमचे प्रेरणास्थान देवीभाऊ पळसोळे देसाई मागील 24 वर्षापासून, या आता 18 वर्ष सोडून द्या, पण त्याच्या अगोदरची 6 वर्ष ज्या पद्धतीने हे हायस्कूल उभारणीसाठी रात्रंदिवस जी मेहनत घेतली आहे ती आता ह्या 18 वर्षानंतर आपल्याला माहिती पडत आहे की त्यांनी किती मेहनत घेतली असेल. या मान्यवरांचं आमच्या शाखेच्या वतीने आम्ही स्वागत करतो. त्याचप्रमाणे आमचे शिक्षक वर्ग तळवळेकर सर असतील, कांबळे सर, मोहिते सर आहेत, साळवी सर आहेत, आपल्या
राहुल
धानवलकर मॅडम आहेत आणि आपले सपोर्ट स्टाफ, हे विद्यार्थ्यांसाठी मी बघितलंय की आमच्या कांबळे सरांना वाडीमध्ये 2:30 वाजता रात्री जाऊन गावकरवाडीमध्ये की विद्यार्थी अभ्यास करतायत की नाही करतायत हे मी प्रत्यक्ष बघितलंय. आणि दिवाळीचा टाइम होता, थंडी एवढी होती की थंडीतून ते अक्षरशः मफलर घेऊन गेले होते वाडीत. या शिक्षकांचं जे योगदान आहे मुलांसाठी ते खूप मोठं आहे. आपलं कुटुंब गावाकडे, आपलं सगळं संसार गावाकडे सोडून आपल्या मुलांसाठी ते आपल्या गावामध्ये येत आहेत. आपल्या गावामध्ये रात्रंदिवस मुलांसाठी मेहनत करतायत. त्या शिक्षक वर्गाचं आमच्या शाखेच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो आणि अशाच प्रकारे पुढेही सगळ्या विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचं शिक्षण द्यावं या शिक्षकांनी, एवढं मी बोलून माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, नमस्कार. सर्वप्रथम विद्येची देवता शारदा सरस्वती माता, माझ्या वेळगावचं ग्रामदैवत
चालेल चालेल, ओके, सांगतो मी तुम्हाला. 8:30ला सांगू ना.
छत्रपती शिवराय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, त्याचबरोबर आजच्या या आनंदमयी स्वागत सोहळ्यानिमित्त मंचावरील उपस्थित सर्व मान्यवर आणि रुक्मिणी भास्कर विद्यालयातील सर्व शिक्षक वृंद, आजचा हा आपला कार्यक्रम म्हणजे तुम्ही सर्व मुलांनी या हायस्कूलच्या शिक्षक मान्यवरांनी जे घेतलेले श्रम आणि इयत्ता दहावीला यावर्षी अतिशय उच्चांक असा चांगल्या पद्धतीचा गाठून आपण जे आत्तापर्यंत आपल्या शाळेची चाललेली परंपरा, या परंपरेमध्ये अजून एक मानाचा तिरा खोवून तुम्ही आपल्या वेळगावचं नाव उज्ज्वल केलेलं आहे. त्यानिमित्त यावर्षीच्या दहावीच्या विद्यार्थ्यांचं मी माझ्या वतीने आणि उपस्थित मान्यवरांच्या वतीने पुन्हा एकदा स्वागत करतो.
मुलांचं स्वागत हे नक्कीच व्हायला पाहिजे, परंतु ज्या पद्धतीने शाळा सुरू होताना आपल्या आई आपल्या मुलांना दप्तर आणि डबा ह्या सगळ्या गोष्टी काळजीपूर्वक देते, त्याच पद्धतीने शाळेत आल्यावरती जे शिक्षकवृंद त्याच विद्यार्थ्यांच्या पाठीवरून जो मायेने हात फिरवतात, आताच बापडेकर बंधू बोलले, बरेचसे मान्यवर आपले बोललेत, त्याच पद्धतीने मी पण त्याच त्याच गोष्टी रिपीट करण्यात काही एवढं काही मजा नाही, परंतु जे आहे ते आहे. ह्या शाळेला जो शिक्षकवृंद लाभलेला आहे हे आपल्या एक वेलगावासाठी देणगी किंवा पर्वणीच म्हणावी लागेल. कारण आपल्या आजूबाजूच्या परिसरात जवळजवळ 4 ते 5 हायस्कूल नक्कीच आहेत, परंतु जो सतत गेले 18 वर्ष चाललेला रेकॉर्ड हा आतापर्यंत मला वाटतं कोणीच मोडलेला नाही आणि कोणी मोडू शकणारही नाही, असं या स्टाफ लोकांचं एवढी मेहनत आहे. त्याबद्दल मी पुन्हा एकदा या स्टाफ लोकांचं स्वागत करतो आणि कृपया टाळ्यांचं स्वागत करा. राहिला भाग ही शाळा, ही वास्तू, तर या वास्तूबद्दल, शाळेबद्दल आणि ह्या शाळेला ज्यांनी म्हणतात ना की पाया रोवला ते त्यांच्याबद्दल गुण गौरव गाण्याइतपत माझ्याकडे शब्द नाहीत. तात्पर्य, मी तर गेले 16 वर्ष इथे गावी वास्तव्याला आहे, परंतु आज आपण सतत 18 वर्ष 100% निकाल बघतोय, परंतु त्याच्याही पेक्षा आधीची 6 वर्ष जी एकदम हलाखीची होती, जेणेकरून ग्रामस्थांनी काही पैसे काढले असतील किंवा आजूबाजून आपण देणगी स्वरूपात केले, परंतु या सर्वांच्या पाठीमागे ज्याने हिरारीने आणि करखरपणे उभे राहिले ते म्हणजे आपल्या गावातले म्हणजे दिलीप भाऊ पलसुले देसाई आणि त्यांच्या साथीला मग गावकर असतील किंवा आपले सर्व मान्यवर असतील आणि तुम्ही आम्ही सर्व असू. तात्पर्य मला एवढंच सांगायचं आहे, फारसं काय बोलता येत नाही, सवयी नाही, परंतु आजच्या या तंत्रज्ञानाच्या जगामध्ये विद्यार्थ्यांनो शिकलं पाहिजे. जो शिकेल तो टिकेल अशा या जगामध्ये मी पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना आवर्जून सांगेन की याही पेक्षा आपण ज्या ज्या ठिकाणी जाल तिथे अशाच पद्धतीने उंचांक गाठा. शिक्षक वर्गांना शुभेच्छा देतो, मान्यवरांना शुभेच्छा देतो आणि दोन शब्द माझे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सांगरुळ शिक्षण संस्था सांगरुळ संचलित रुक्मिणी भास्कर विद्यालय व्हेळ या संस्थेचं ब्रीदच असं आहे, नाही ज्ञानेन सदृशम पवित्रमीही विद्यते. या ब्रीद वाक्यानुसार आपली संस्था, आपली शाळा वाटचाल करत असते वेळेस या सन 2024-25 मधला हा पहिलाच दिवस आणि या पहिल्या दिवसाच्या निमित्ताने आपण ज्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहोत तो नवागत इयत्ता आठवीचा त्यांचं स्वागत आणि इयत्ता दहावी पास झालेल्यांचं शुभेच्छा आणि त्यांच्या भविष्यासाठी दिला जाणारा आशीर्वाद, मार्गदर्शन या निमित्ताने या संस्थेचे अर्थात माझी जे सार्थक शिक्षण संस्था जी आहे त्या संस्थेचे अध्यक्ष, या संस्थेची ज्यांनी मुहूर्तमेढ रोवली, खरं तर एक क्षण सांगतो आणि मग ताबडतोबच मी कार्यक्रमाकडे समारंभाकडे जातोय. 2003ला म्हणजे जवळजवळ 20 वर्ष मागे जर आपण जाऊ तेव्हा आम्ही ज्यांच्यामुळं इयत्ता दहावीचा 18 वर्ष रिझल्ट लावू शकलो त्याचं एक कारण सांगतो. हे रिझल्ट लागतो म्हणजे भावना, भाव, कर्म, कृती हे सर्व महत्त्वाचं असेल. हे सर्व होण्यासाठी थोरा मोठ्यांचे आम्हाला आशीर्वाद मिळाले, आमच्या विचाराला आम्हाला अर्थात स्वातंत्र्य मिळालं. या संस्थेनं अगदी मुख्याध्यापक आमचे श्री दरोडेकर सर यांच्यापासून ते शिपायांपर्यंत अगदी तन मन धनानं हा सर्व स्टाफ मुलांसाठी दिवस आणि रात्र एक करून काम केलेला आहे. अगदी त्यावेळेस 400 रुपये पगार होते 2003ला, म्हणजे वर्गणी करून द्यायची सर्व शिक्षकांना. अशा स्थितीमध्ये वाटचाल करत करत या अगदी सर्वोच्च टोकावर आपली संस्था आणि मुलांचं भविष्य, मुलांचा रिझल्ट लागत आहे. हे याचं सर्व श्रेय दिलीप भाऊ आणि त्या काळचे असणारे सर्व संचालक मंडळी आणि आत्ताची जी काही संस्थापक मंडळी कोल्हापूरची आहे ते देखील अगदी आम्हाला सर्वस्वपणे पाठिंबा, अगदी आपल्या आपल्या संस्थेच्या काही 18 शाखा आहेत त्यामध्ये नंबर 1ची शाखा आपली ही रुक्मिणी भास्कर विद्यालय वेळ आहे. हे या निमित्तानं सांगावंसं वाटतं. या कार्यक्रमाला वेळात वेळ काढून अगदी मनानं धनानं या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले असे आपले सर्वांचे दिलीप भाऊ पळसुले देसाई यांचं मी या सर्वांच्या वतीनं, तुमच्या वतीनं आभार व्यक्त करतो. माजी सरपंच सुरेश भाऊ आहेत, रामाने भाऊ, आमचे संतोष भाऊ आहेत, इकडे आमचे पडळेकर साहेब आहेत, गाडे भाऊ, शिगम भाऊ, सर्व व्यासपीठावरील आणि व्यासपीठासमोरील आणि या ठिकाणी पण बसलेले सर्व आमची मंडळी अगदी मनमोकळेपणाने शाळेसाठी अर्ध्या रात्री उभा असतात आणि कार्याला आधार देत असतात. या सर्वांचंच या निमित्ताने परत एक वेळेस त्यांचं स्वागत करतो, आभार मानतो आणि या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न झाला असं जाहीर करतो.